राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी महायुतीला थोडा का होईना पण धक्का बसेल असं विधान केलंय. युतीचा विचार काढून टाका असं म्हणत जिथे सोयीचं वाटेल तिथे युती बघू असं विधान पटेल यांनी केलंय. ते भंडारा इथं बोलत होते.
आता युती युतीच्या बघा, आपण युतीच्या फार डोक्यातनं काढून टाकू, कारण का कसा असतो की आता प्रभाग जिथे तुम्हाला जमलं तरी करायचं, जमलं नाही तर नाही करायचं, असं आमच्या आमच्या धोरण ते राहणार आहे. कारण सगळीकडे युती युती होऊ शकत नाही. प्रभागामध्ये आपल्याकडे उमेदवार असेल, कोणी दुसऱ्याकडे असेल, आणि आता तीन पक्षाची युतीमध्ये तिसऱ्याकडेही असू शकतो. मग त्यामध्ये आपण कोणाला सोडायची ना, आपला कार्यकर्ता त्यांना न संधी देणं, दुखावणं हे मला योग्य वाटत नाही. म्हणून जे आपल्याला जिथे सोयीच्या वाटत असेल ते आपण बघू. हा, नगराध्यक्षाच्या एखाद्या निवडणुकीमध्ये, कारण ते सार्वत्रिक निवडणूक आहे, सगळ्यांच्या मतदानाची आवश्यकता आहे, तिथे आपण एखादा वेळा विचार करू. पण त्यामध्ये काही खात्री मी देत नाही, म्हणजे असं नाही आहे की करायचंच आहे, कारण जमलंही पाहिजे ना. आपला आप, आप, आपली ताकद आहे, आपल्याकडे आपली ताकदच्या हिशोबाने जर आपल्याला काही मिळत असेल तर आपण विचार करू.